तर बच्चू कडूंच्या विखे पाटलांवरील वक्तव्यानंतर भाजप आमदार प्रवीण तायडे आक्रमक झाले. चिथावणीखोर वक्तव्य करून बच्चू कडू कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करतायत असं ते म्हणाले. जेवढं वय बच्चू कडूंचं आहे तेवढा अनुभव राधाकृष्ण विखे पाटलांचा आहे असा निशाणा तायडेंनी साधलेला आहे.
असे चिथावणीखोर वक्तव्य करून महाराष्ट्रातली जे सुव्यवस्था, कायदा व सुव्यवस्था हे बिघडवण्याचं काम बच्चू कडू करीत आहे. आणि जेवढं वय बच्चू कडूंचं आहे तेवढा अनुभव राधाकृष्ण विखे पाटलांचा राजकारणात आहे आणि त्यांच्या वडिलांचा आहे, त्यांचा आहे. आणि त्यांनी अनेक जनसामान्यांसाठी चांगले चांगले उपक्रम, गोष्टी राबवलेल्या आहे आणि अनेक पदं भूषवलेली. आता 31,000 कोटींचं पॅकेज सुद्धा घोषित केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांची काळजी ही शासनाला आहे, मुख्यमंत्र्यांना आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे. मी हे असं चिथावणीपूर्वक वक्तव्य केल्यामुळे मी मुख्यमंत्र्यांकडे त्यांच्यावर कारवाईची मागणी करणार.